Maharashtra शासनाने सिद्धेश्वर तलावातील पाणी शुद्धीकरणासाठी पर्यटन विभागाच्या माध्यमातून पाच कोटी रुपयांचे अनुदान दिले असून त्यातून सत्तावन्न लाख रुपये खर्च करून सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून पाण्याचे इरिगेशन वाढवण्यासाठी एरिएटर बसवले जाणार आहेत. सिद्धेश्वर तलाव हा देवस्थानच्या मालकीचा असून त्यांनी देखील प्रत्येक गोष्टीसाठी महापालिकेकडे बोट दाखवू नये. यापुढे तलावातील प्रदूषित पाण्यामुळे काही घडल्यास देवस्थानवर गुन्हा दाखल होईल. गल्ला त्यांनी गोळा करायचा, मग आम्ही का सर्व कामे करायची, असे मत महापालिका आयुक्त सचिन ओंबासे यांनी व्यक्त केले. देवस्थानने या पाच कोटींच्या निधीतून भलतीच कामे सुचवली होती, ती रद्द करून जिल्हाधिकारी कार्यालयाकडे नवीन प्रस्ताव पाठवल्याचे आयुक्तांनी सांगितले. शहरातील प्रस्तावित दोन्ही उड्डाणपुलांपैकी एक टप्प्यामधील उड्डाणपुलाचे सर्व अवॉर्ड्स झाले आहेत. दुसऱ्या टप्प्यातील उड्डाणपुलाचे अवॉर्ड देखील पूर्ण होतील. यासाठी एकशे नऊ कोटी रुपये महापालिकेत आहेत, असे आयुक्त म्हणाले.
सर्व वयोगटातील शालेय मुलांसाठी branded school bag, tiffin bag, college bag आणि पाउचेस आकर्षक कलर्स आणि डिझाईन्स मध्ये मिळण्याचे Solapur आतील विश्वसनीय ठिकाण अक्षय बॅग स्टोअर्स. पत्ता: शॉप नंबर नऊ, जनता शॉपिंग सेंटर, नवी पेठ, Solapur. मोबाईल नंबर नव्वद अकरा चोपन्न चव्वेचाळीस पंचावन्न.